करा आणि तुम्हाला रोज व्हिडिओ भेटेल, सिम्पलमध्ये व्हिडिओ भेटेल. एवढं ग्रँड वगैरे आज मी कसं तयार झाले ना असं नाही भेटणार तुम्हाला. फक्त सिम्पल रोजच्या कपड्यावर सिम्पल व्हिडिओ भेटेल तुम्हाला बघायला. गाणं नवीन असेल पण लुक सिम्पल असतंय. हो. पैसा घर का पैसे तर नाही आमच्याकडं, एकदम सिम्पल साधा आहे. आज जेवढं कमवतो आजचं पुरतं होत आहे आणि उद्या उद्या कमावल्याशिवाय पोट भरत नाही, असं आहे आमचं. हा ते व्हिडिओ बनवलेला आहे मी, पैसा घर का बघितला असेल, चॅनलवर आहे, चेकआउट करा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ ते. ए जानू, जानू, ए जानू, भूत आला बघ ग बाई तिथं आला बघ खिडकीतला भूत. आणि माझं इंस्टावर पण I D आहे, जाऊन फॉलो करा. यूट्यूब चॅनलवर लिंक आहे तिचं, इन्स्टा I डीचं लिंक आहे, जाऊन फॉलो करा मित्रांनो. ಹಾಗೆ ಕರ್ಕೊಂಡು ಬಾ, ಹೋಗ್ ಹೋಗ್ ಯೋ ಕರ್ಕೊಂಡು ಬಾಕಿ ನಾಳೆ ಚಾಲು ಮಾಡಿಬಿಟ್ಟ. कमेंट करा प्लीज, कमेंट करा, कमेंट करा. ए जानू, जानू, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा प्लीज, सबस्क्राईब करा. ए जानू, जानू, सबस्क्राईब करा प्लीज, सबस्क्राईब करा. ए श्री बदलला बंधू, सबस्क्राईब करा प्लीज, सबस्क्राईब करा, कमेंट करा ना प्लीज, कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला बोलता येत नाही. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, कमेंट करा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. नाव मराठीमध्ये घातलं वाटतं तुम्ही आज, अनिल पाटील. <laughs> मराठीमध्ये घातलं. Good morning. जेवण वगैरे झालं का अनिल दादा? मराठीची शान, मराठ्याची शान. बर दादा. <laughs> तुस तुस तिनू तिन नितीन नितीन तुसू तुनू तुचू तुचू. थोडं थोडं खा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थोडं थोडं खा. सोड, इथं ठेव गपचूप, सरक, खाऊ नको, सरक. अगं ताई, आत्ता हो का? बर. खूप वेळ झालाय, अकरा वाजलाय टाइम. कालांतरित तंबाखू कालांतरित तंबाखू ಯಾಕರ ವೈದ್ಯುಡು ಸುಮ್ಮ ಕಟ್ಲೆ ಹೋಗು. ಅಲ್ಲಿ ಕಾಲಂದರಿತ ಹೋಗು. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रात्री लेट झोपलो ना. बर बर दादा. नवरदेव कुठं शोला गेलते का?